नमस्कार. नमस्कार काका.
नमस्कार.
काका बोला.
हा, मी असा एक जानेवारीला आलेलो होतो भीमा कोरेगावाला.
हा हा
भीमा कोरेगाव होतं गुरुवारी, एक जानेवारी.
हा हा हा
शुक्रवारी काय नाही मला झालं.
हा
शनिवारी सात वाजाय पोरगा असं पणगावर बसलेलं, मी असं तुमच्यावानी खुर्चीत असा हात दोन्ही असे करून बसलेलो, काहीच नाही झालं.
हा हा
फक्त ह्या हाताला मुंग्या तेव्हाही सांगितले, हाताला मुंग्या आल्यावानी झाल्या तर म्हणलं मुंग्या आल्या तर असं उचलावा, असं करावा, असं असं हातच उचला ना.
हा. हा. हा हा हा
मग हात उचला ना गेल्यावर अं, पायाला मुंग्या आल्या, पाय असा करावं वाटलं, पाय बी उचला ना.
हा. हा हा
मग उठायचा प्रयत्न करावा म्हणलं, मला जे जे व्हायला ते एक उठायची गेलो ती तोंड घुशी पडलो, काहीच कळालं नाही.
हा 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 अरे बापरे. हा हा
पोरगा जवळ होतं, दादा दादा करून मला कवळाट्यात धरून आरडायचं, सून मोरून मामा मामा करायची, मला बोलाय येईना.
हा. हा हा
आणि जराशानं बोलाय आलं तर बोबडी वळली.
हा.
अरे मला बोलाय येई नाही रे म्हणलं.
हा
तर मग चिया केला, चिया पिलो आणि त्याच्यावरती काही नाही तर तुमच्याकडे मग अं, शनिवार गेला मधात मला म्हणले कामाला जावा का कसं दादा आम्ही.
हा. हा
अरे मला काय झालंय म्हणलं, लय दगड फोडाय गो मी, मला काय झालंय म्हणलं, काय झालं की पडलो म्हणलं, मी काय भाकरी खाय नाही का काय व्हाय नाही, तुमची तुम्ही कामाला जा म्हणलं, काम बुडवू नका, जा कामाला.
हा हा हा. हा. हा हा.
सून बी गेली, लेक बी गेला.
हा
आणि मग रविवार होता, रविवारचं लगेच ते गाडी स्वतःची त्याची, माझ्या आधी एक माणूस असा उचलून आणला होता म्हणून तुमच्याकडे, त्यानं स्वतःचा किराया करतोय ना त्या गाडी.
हा हा. हा हा हा
तर मग मला गाडीत बसवलं आणि इथं आणलं, इथं आणलं. महिना झाला आज, चार तारीख मला दिलेली होती, चार तारखेला मी आलोय आणि मला महिन्यात काही सुद्धा झालेलं नाही.
हा. हा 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 हातबीत व्यवस्थित झाले का?
फक्त काय तर काय नाही, हे- हे- एकदम मी पाठपासून चलतोय, पहिल्यापासूनच हे असं झालंय म्हणून नाही.
पाय हा हा हा
मी म्हणजे झाड थोडं जवळ गाव तडुळी.
गावाचं नाव काय तुमच्या? अं, तुमचं नाव काय?
कचरुबा.
आडनाव?
शिरसाट.
बर. तालुका जिल्हा?
अं, परळी तालुका न बीड जिल्हा.
बीड जिल्हा. बर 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 बर. काका कचरू शिरसाट नाव आहे त्यांचं आणि पॅरालिसिसचा झटका आला होता.
हा, तेवढाच काय.
हा, अंगावरून वारं गेलं होतं.
हा?
वारं गेलं होतं अंगावरून.
काय झालं की मलाच कळालं नाही ना काय ते.
हा, हा, हा.
काय नेमकं काय झालं मला काही कळालं नाही, पण त्याच्यावर काहीच नाही, मला हात उचला नाही म्हणून नाही, त्या बी दिशी येळभर नाही, काहीच नाही.
हा हा, हा. हा हा हा, हा.
हात कसा बी करायलो, काही बी करायलो, पण तेवढं झालं मला काहीच कळालं नव्हतं.
हा. आता व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे आता.
परमेश्वराची कृपा आहे, बरं वाटतंय.
हा, हा. हो, चांगला आहे.
तर अं, काकांना अं, सौम्य असा झटका आला होता आणि हिमोरेजिक इन्फॅक्ट होता.
हो, चांगला.
तर त्याच्यावरती आपण इमिजिएट आपले जे निसर्गोपचार आहेत हे चालू केले आणि पटकन उपचार मिळाल्या कारणाने आता काका एकदम व्यवस्थित आहेत, एकदम मस्त आहेत, चालत ते एकटेच आले.
अहो चांगला चांगला व्यवस्थित आहे मी. एक- एकटा चलत येणं म्हणजे गाड्या बदलीत गाड्या बदलीत मला लेणं कत्तही नाही बरं का सर, कत्तही नाही.
हा हा हो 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 हा लिहिणं वाचता काहीच येत नाही.
मै नात हाया जामखेडामध्ये लेकीची पोरगी, मला तिचं घर माहीत नव्हतं, काही नव्हतं.
हा हा हा
तिथं आलो जामखेड गाडीनं, म्हणलं जवळ पडतंय, परळ येऊन काय मला रेटणार नाही.
<laughs> बरोबर.
बघा आज ही येळ झाली जामखेडाहूनच.
हो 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 बरोबर बरोबर.
हा तर मग तिथं आलो आणि तिथं आल्यावर इथं आलो, विचारित विचारितच की.
तरी आता एक वाजला. बरोबर बरोबर. विचारित विचारित बरोबर.
आणि मग लेखाने सांगितलं, मी साहेबाला बोलतो म्हणला, तू बोल म्हणलं, मी मला उशीर जरी झाला तर ताबडतोब मला पुण्याला जाया म्हणलं, गडबडीनं मोकळं करून द्या म्हण.
हा हा हो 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 हो.
<laughs>
तर काकांना त्रास होत होता, आपण उपचार केले आणि काका एकदम आनंदित आहेत आता, परत त्यांना तो त्रास झाला नाही.
हो छान. फक्त आता माझा मूळ याचा राहावा बाबा.
होऊन जाईल, होऊन जाईल, काही टेन्शन घेऊ नका.
हा आणि आमली पिता आहे आणि मला डॉक्टर.
आमली पित्त होऊन जाईल.